तर गाईज, आता आम्ही चाललोय हळदी आहे, हळदीचा कार्यक्रम आहे. तर पहिले देवला जाणार आहे, देवलातून सुरुवात करून घरी येणार आहे. वाजवत वाजवत नवऱ्याला नेणार आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे पर सपोर्ट. तर आता मी तुम्हाला जो साखरपुड्याचा ब्लॉग दाखवलेला आहे तर तो नक्की त्याला चांगला सपोर्ट द्या. आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला गाईज, भेटूया आपण पुढे नवीन काय प्रोसेस करतात ते. तर निघताना तुम्हाला मी नक्की दाखवेन. चला गाईज, तिकडे जाऊ आता. वाजवत वाजवत नवऱ्याला न्यायचं आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सपोर्ट करा माझ्या. वाजव राजा, वाजव, वाजव. मग तुम्ही जाऊन येता का? जा मग तुम्ही जाऊन या. मी व्हिडिओ काढायला लागेल मला बाराती बरोबर. नाही लागे, या तुम्ही जाऊन. ए, सगळ्या बाया आहेत, बाया शूटिंग.
श्री भैरवनाथ महाराज की जय. फटाका या हळदीला जावाला. हो, तुम्ही काय आता तुमच्या बाजूला लग्न आहे तर तुम्ही काय याल. काय आत्ताच इथे एक पूजा होऊन गेली. प्रभू श्री रामचंद्र की जय. तुमची जय हे होऊन गेली. भैरवनाथ महाराज की जय. फोटो काढा, फोटो काढा. तो गाइस, कैसे हो? तो लाइक तो सबस्क्राईब तो बनता है. तुम्ही बघितलं कसं आपलं लाची देवाचं राहिले डायरेक्ट इथून डायरेक्ट घरात. फोटो नाही, व्हिडिओ. फोटो कुठं चालली काढून? तो चला, काही झालाय आता इथं तानी आहे इंद इंद मिक्स panuu A vlogs, panuu A vlogs. सगळा नारा तिथंच आहे आमच्या. आता एक ये इथं कधी येतात ब्लॉग.
नऊवारीवाले इकडे राहा सगळ्यांनी एक साईड.
हे घे रे, मी वाजवताना माझी व्हिडिओ काढ. आता मी बँड बघा कसा वाजवतो. जर असा का फक्त धरून ठेव, धरून ठेव, धरून ठेव. धर इकडं.
क्या बात है, क्या बात है! चलिए शुरू करते हैं.
इकडं.
लक्ष या की तू फोटो व्हिडिओ काढतोय. कसा?
नाही.
हा. पाया पाया.
व्हिडिओ चालू आहे. हे वाजव.
घे रे मामा ते तुला. गाईस इकडे जाऊ. तो गाईस आता थंडा वाटायला घेतलाय. थंडा वाटून झाल्यावर आम्ही तुम्हाला सगळं वाटू. थंडा इकडून मागवला चच्चूचा ज्यूस, चच्चू हवा ते घेऊ. तो म्हणतो आपल्याला ऑर्डर पाहिजे, मग दिली आम्ही त्याला ऑर्डर. सकाळी जाता बघू पुढची प्रोसेस. चल बस बस ये मामा चल. हा, जाऊ दे चल. ये ये घे पुढचं ताट आलं. हे ने रे ने, दक्ष वाटा ने, ने वाटाला. हे नेजा तर भांडूची नेजा तू वाटतं, आम्ही येतो बरोबर. आणि इथं डान्स चालू आहे, वाटायला बोलवलंय, बघू पुढे जाऊन. गाईज आत्ताच हल्दी झाल्या सगळ्या, आता थंडा बिंडा पिऊन झाला. सगळी आता मंडळी इथूनची खाली झाली. मगाशी बघितली ना तुम्ही किती गर्दी होती, तर सध्या आता गर्दी खाली झालेली आहे. सगळी पब्लिक दाखवा रे इकडे पब्लिक राहिले कोणच नाही आता सध्या. तर आता लास्टला बघू आपण हल्दीचा डान्स, तर मी तुम्हाला सेपरेट टाकणार आहे व्हिडिओ, तिला तुम्ही बघू शकता. आणि या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत राहा, अजून शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ अजून चालू राहणारच आहे आपली. तर चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला काही जातून पुढचं आपण बघूया काय होतंय काय नाही ते. चला भेटूया. न्यू ओपनिंग होते सध्या, बघू शकता. दाखव रे रक्षा कशी ओपनिंग होते. ओपनिंग करणार कोण आहे? शेरा भाई. तो ओ तो जॉईंट अप मारणारच आहे. ए सेमाने
कापायला लागते.
हा मग कापाच लागणार आहे.